यावर्षीच्या गळीत हंगामात एकरकमी एफआरपी मिळावी, तसंच गेल्या वर्षीची ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकीत देणी मिळाल्याशिवाय यंदा साखर कारखान्यांची धुराडी पेटू देणार नाही, अशा शब्दात विविध शेतकरी संघटनांनी आपली आक्रमक भूमिका कायम ठेवली. प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयासमोर 6 नोव्हेंबरपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने आणि शेतकरी नेते भगवान काटे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. चालू गळीत हंगामात साखर कारखानदारांनी 3751 रुपये एकरकमी एफआरपी द्यावी, तसंच गेल्या वर्षीची ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकीत देणी द्यावीत, यासाठी शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. यावर तोडगा काढण्यासाठी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात साखर कारखानदार प्रतिनिधी आणि शेतकरी संघटनांचे नेते यांच्यात तब्बल 3 तास चर्चा झाली. मात्र यात कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज जय शिवराय किसान संघटना आणि भाजप शेतकरी सेलचे नेते भगवान काटे यांच्यासह अन्य संघटना प्रतिनिधींनी आपली भूमिका स्पष्ट केली. शेतकरी संघटनांची मागणी साखर कारखानदारांनी कोणत्याही परिस्थितीत मान्य केलीच पाहिजे, यासाठी सहकार विभागानं लक्ष घालावं असं शेतकरी नेत्यांनी आवाहन केलं. याचबरोबर 6 नोव्हेंबरपासून प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली. पत्रकार परिषदेला वैभव कांबळे, संदीप देसाई, जनार्दन पाटील, ज्ञानदेव पाटील, रंगराव पाटील यांच्यासह शेतकरी संघटना प्रतिनिधी उपस्थित होते.